आरती, एक खूप महत्त्वाचं कारण म्हणजे आपण काम करायला तर घेतो, आपला स्वतःचा विश्वास पण असतो, पण लोक काय म्हणतील ह्याची भीती मनात असते. बऱ्याच गोष्टी आपण आधी कधी केलेल्याच नसतात, त्या पहिल्यांदा करताना लोकांचा विचार मनात येतोच आणि मग परत मेंदू आपलं काम करतो. हे दोघंही एकदम बोललो आणि जोरात हसलो. <laughs> मी, आणि परफेक्शनचा काय संबंध सत्याशी? आरती, आपल्या मनात त्या प्रत्येक गोष्टीचे मापदंड छापलेले असतात. लहानपणापासून आपण जे अनुभव घेतो त्यामुळे चांगलं काय वाईट काय हे आपण ठरवलेलं असतं. कदाचित तुझं उदाहरण इथे येऊ शकेल हा. मला नक्की माहिती नाही, पण मला असं वाटतं आहे की तू उत्तम पत्रकार आहेस, तुझे लेख रिपोर्ट्स वाचून लोक इम्प्रेस होतात, तुझा एक बेंचमार्क आहे, तू त्या लेवलचं लिहितोस. आता कदाचित पुस्तक लिहिताना जर तुला त्या लेवलचं लिहिणं सुचलं नाही तर तुला वाटेल अरे हे काय फालतू लिहिलंय मी, आणि मग न लिहिता तिथे दिरंगाई होऊ शकते. आता हे उगीच मनाने उदाहरण दिलंय हा, मला खरंच माहिती नाही असं होतं आहे का. मी, अगो पण खरंच असं होतंय? आरती, कुठल्याही बाबतीत असं होऊ शकतं. आपण नवीन काम करायला घेतलं की त्या क्षेत्रातल्या सगळ्या टॉपच्या लोकांशी आपली तुलना आपण करतो आणि मग त्या लेवलचं काम होत नाही म्हणून आपल्याला वाईट वाटतं. आपण करू शकतो का हा प्रश्न मनात निर्माण होतो आणि त्यातून परत मेंदू आपले खेळ खेळतो. जो जे वांछील, नचिकेत क्षिरेंनी लिहिलेलं आणि नीम ट्री पब्लिशिंग हाऊसने पब्लिश केलेलं हे पुस्तक. सगळ्यात बेस्ट गोष्ट या पुस्तकाची ही आहे की अगदी साध्या सोप्या रोजच्या बोलीभाषेत लिहिलेलं हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकातले एक्सपिरियन्सेस आणि गोष्टी अगदी तुम्ही आम्ही आपल्यासारखे साधारण लोकं, सर्वसामान्य लोकं रोज एक्सपिरियन्स करत असू किंवा आपल्या आयुष्यात कोणत्या तरी एका टप्प्यावर आपण हा एक्सपिरियन्स घेतलाच असेल. आणि म्हणून माहीत नाही का मी या पुस्तकातल्या कॅरेक्टर्ससोबत इतक्या पटकन कनेक्ट झाली, कदाचित हे त्याच्या मागचं मोठं कारण असावं. म्हणजे हे नुसतं गोष्ट आहे या पुस्तकात किंवा एक्सपिरियन्सेस आहेत का, तर नाही. या पुस्तकातनं तुम्ही खूप काही शिकू शकता. अशा खूप गोष्टी आहेत की ज्यातून तुम्हाला एक किक मिळू शकतो की तुम्ही कुठेतरी तुम्हाला काहीतरी अडथळा येतो आहे, तुमचा काहीतरी मेंटल ब्लॉक आहे आणि तुम्ही एखादी गोष्ट करू शकत नसाल, तर मला खात्री आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर ती गोष्ट नक्की होणार. लवकरात लवकर हे पुस्तक विकत घ्या. हे पुस्तक ऑनलाईन बुक स्टोअर्सवर अवेलेबल आहे. आणि शिवाय तुम्ही नचिकेतचा इन्स्पिरेशन कट्टा हा पॉडकास्ट देखील ऐका आणि तुम्हाला त्याच्याकडनं पुस्तक मागवायचं असेल तर त्यालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिटेल्स खाली दिलेले आहेत. सो नक्की वाचा आणि I pray की जो जे वांछील तो ते लाहो.